प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि 20 फेब्रुवारी आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर हा नोहाला त्याच्या तारवातून तो बाहेर पाठवतो आणि त्याच्याबरोबर नवा करार करतो. म्हणजे त्याने परमेश्वराची इच्छा पूर्ण केली आणि परमेश्वराच्या योजनेनुसार त्याने आपल्या कुटुंबाची आणि आपल्या सगळ्या जे प्राणी होते, पक्षी पशु होते, त्या सगळ्यांची काळजी वाहिली. आणि म्हणून परमेश्वर करार करताना त्याला सांगतो आहे की ह्यापुढे मी कधीही ह्या विश्वाचा नाश करणार नाही. म्हणजे त्या परमेश्वराला आता ठाऊक आहे की ही आता नवी प्रजा आहे, ही आता नवे विश्व आहे, ह्याला नीती धर्म आहे, ह्यांच्यामध्ये एकमेकाविषयी आदर, प्रेम, सन्मान आहे आणि हे परमेश्वराशी एकनिष्ठ राहतील अशी आशा तो व्यक्त करतो. आणि म्हणून त्याला वाटते की ह्यापुढे मी कधीही ह्या पृथ्वीचा नाश करणार नाही आणि ह्या पृथ्वीतूनच सर्व काही चांगलं निष्पन्न होईल अशी आशा तो व्यक्त करतो. प्रिय मित्रांनो, ह्या करारानंतर आपल्याला दिसून येते की नोहा देखील त्या कराराला चांगला प्रतिसाद देतो आणि नंतर कालांतराने पुढे काय होते हे आपल्याला कळणार नाही, परंतु आपल्याला दिसून येते की ही मानवी प्रजा आहे ती खरोखर किती परमेश्वराशी एकनिष्ठ आहे, पण तरी देखील परमेश्वर त्यांना क्षमा करताना दिसतो. हो माझ्या प्रिय प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानाकडे पाहिल्यानंतर आपल्याला दिसून येते की प्रभू येशू ख्रिस्त आपल्या स्वतःविषयी लोकमत काय आहे हे पाहण्याचा प्रयत्न करतो आणि म्हणून तो शिष्यांना विचारतो तेव्हा शिष्य त्यांना सांगतात की लोकांच्या मते तुम्ही एक फार मोठे संदेष्टे आहात असं त्यांना वाटते. परंतु त्या बाबतीमध्ये येशू ख्रिस्त आपला आनंद व्यक्त करत नाही. तेव्हा तो त्यांना आणखीन विचारतो की तुम्हाला काय वाटते, मी कोण आहे? आणि त्यावेळेला पेत्र हा प्रेषितांच्या वतीने जणू काही उत्तर देतो की तू साक्षात देवाचा पुत्र आहेस.
तू जिवंत पुत्र आहेस आणि तू एकमेव तारणार आहेस. आणि हे ऐकल्यानंतर येशू खूप आनंदित होतो की माझ्या शिष्यांना तरी हे खरं प्रकटीकरण झालेलं आहे. परंतु माझ्या प्रिय बंधूंनो, त्या प्रकटीकरणानंतर आपल्याला दिसून येते की येशू स्वतःचं भविष्य त्यांना सांगतो की तो दुःख भोगणार आहे आणि क्रुसाच्या भाराखाली जणू काही चिरडला जाणार आहे. आणि तेव्हा तो येशूला, म्हणजे पेत्र येशूला बाजूला करून सांगतो, नाही, असं कधी होऊ देऊ नका. त्यावेळेला पेत्र आणि त्याचं जीवन पाहून येशूला अधिक राग येतो की तू माझ्या जीवनामध्ये व्यत्यय आणत आहेस, तू सैतान आहेस, म्हणजे परमेश्वराच्या योजनेप्रमाणे हे होणार आहे आणि म्हणून तू त्याला ब्लॉक घालू शकत नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराच्या इच्छेनुसार येशू ख्रिस्त जगाचा तारणारा म्हणून जगाच्या वतीने ते एक कोकरू म्हणून अर्पण केलं जात होतं आणि त्याविषयी लोकांच्या मनामध्ये शंका नसावी असं येशू ख्रिस्त त्याला पेत्राला दाखवून देत.